श्री शिव महापुराण कथा आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथा वेळ दुपारी एक ते दुपारी चार वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस, सांगता बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. राहता शहरातील डांगे बंधू गेल्या एकवीस वर्षापासून सॅमसंग शोरूम व इलेक्ट्रिकल शॉपच्या माध्यमातून ग्राहकांना सेवा देत आहेत. उत्तरनगर जिल्ह्यातील पहिलं I F B कंपनीचं अधिकृत शोरूम डांगे बंधूंनी साकुरी येथे सुरू केलं. या I F B कंपनीच्या अधिकृत शोरूमचं उद्घाटन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व महंत अरुणनाथ गिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. श्री योगेश डांगे व पंकज डांगे यांनी नव्याने सुरू केलेल्या I F B शोरूममध्ये washing machine, A C, fridge, oven, kitchen chimney, dish washer इत्यादी प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तू एकाच दालनात देण्याचं नियोजन केलं. एकवीस वर्षापासून राहतेकरांना मोबाईल शॉपच्या माध्यमातून व इलेक्ट्रिक शॉपच्या माध्यमातून आता नव्याने अधिकृत शोरूमचा व अनेक प्रोडक्टचा आनंद नागरिकांना घेता येणार आहे. यावेळी डॉक्टर सुजय विखे म्हणाले, डांगे परिवाराच्या माध्यमातून राहता व परिसरात सर्वात मोठं भव्य शोरूम डांगे परिवाराने सुरू केलंय. शहरात सॅमसंगचं शोरूम राहतेकरांची ओळख झाली आहे. I F B कंपनीचं एवढं मोठं दालन उत्तरनगर जिल्ह्यात कुठे नसून प्रथमच डांगे बंधूंनी साकुरीत सुरू केलं. याचा विखे परिवाराला आनंद आहे. तसेच महंत स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांनी यावेळी डांगे परिवाराला पुढील व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थानचे स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज, गणेशचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, प्रतापराव जगताप, माजी नगराध्यक्ष कैलासबापू कोते, कैलासबापू सदाफळ, साकुरीच्या सरपंच मेघनाताई दंडवते, गोदावरी दूध संघाचे संचालक उत्तमराव डांगे, साई निर्माण ग्रुपचे विजयराव कोते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, उद्योजक आशिष दंडवते, संदीप दंडवते, सचिन कानकाटे, विजय शेटे सर, सतीश बावके, अक्षय रोहम, संदीप दंडवते, विलास चौधरी, अमोल झिंजुर्डे, सरपंच माधवराव चौधरी, मिलिंद बनकर, सुरेश डांगे तसेच राहता व शिर्डी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अर्थाने डांगे परिवारांचं अत्यंत स्तुत्य कार्य आहे. व्यवसायाच्या निमित्ताने हा उद्योग या ठिकाणी हाती घेतलेला आहे. प्रामाणिकपणाने जर व्यवसाय केला तर भगवान परमात्मा यश देत असतो. व्यवसायानिमित्त फल देत असे भगवंत. कारण कुठलाही व्यवसाय करायचा असेल तर अभ्यासाने केला पाहिजे. आणि आज या ठिकाणी या परिवाराकडनं चांगल्या प्रकारचा अभ्यासयुक्त व्यवसाय हाती घेतलेला आहे. भगवान परमात्मा त्यांना यश देवो ही अडबंगनाथाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हरी जय.
प्रथम डांगे परिवाराच्या माध्यमातून मला असं वाटतं की राहत्या शहरामध्ये आणि लगत जर खरंच भव्य शोरूम कोणी टाकले असतील तर ते या डांगे परिवाराच्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या सदस्यांनी टाकले. शहरामध्ये सॅमसंगचं शोरूम ती राहत्या शहराची ओळख झाली आणि I F B कंपनीचं एवढं मोठं दालन या उत्तर नगर जिल्ह्यामध्ये तरी मला वाटतं कुठं नाही, नगरमध्ये मी कुठं पाहिलेलं नाही. आणि म्हणून I F बीचं एवढं मोठं दालन डांगे परिवाराच्या माध्यमातूनच आज साकुरी येथे सुरू होतंय. या बाबतीतचा मला विशेष आनंद वाटतो की उद्योगाच्या माध्यमातून आणि स्वयंरोजगाराच्या माध्यमातून हा परिवार सातत्याने पुढं प्रगती करत चाललेला आहे. आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी आलात. या I F B पॉईंटच्या पुढील वाटचालीसाठी डांगे परिवाराला मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो. आपण सर्वजण आलात, परत एकदा आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.